या Programसाठी पाच हजार रुपये फी भरल्या नंतर मला त्याच्यात काय काय मिळणार आहे?
उत्तम आहे प्रश्न. म्हणजे ऑब्वियस आहे की जर मी काहीतरी पार्टिसिपेट करतोय तर मला त्याच्यातनं गेन काय होणार आहे. तर अगदी सिम्पल एका वाक्यातलं बेसिक आधी उत्तर सांगतो. तुला तुझ्यातल्या कॅपॅसिटीचा इन्फिनिट रिझर्वायर सापडणार आहे. तू थकशील वापरून, इतका मोठा रिझर्वायर तुझ्या आतमध्ये आहे आणि त्यासाठी खूप श्रम घेण्याची, खूप साधना करण्याची अजिबात गरज नाही. मुळात हे माहीत पाहिजे तो माझ्यात आहे, हा मी तुला दाखवून देणार. त्यानंतर माझी अशी इच्छा असेल की माझी तुला कधी गरजच पडू नये, कारण ज्यावेळेस तुला कळेल की तुझी कॅपॅसिटी काय लेव्हलची आहे, ॲज अ ह्युमन बिंग मी काय करू शकतो एक्झॅक्टली, हे जर मी तुला तुझ्या आतमध्ये दाखवून देऊ शकलो तर मला नाही वाटत की तुला खूप वेळा सगळं बाहेरनं शोधत शोधत आणावं लागेल. तुला जे हवंय तुझी कॅपॅसिटी वापर आणि मिळव, तुला जे पाहिजे ते हे तुला मिळणार आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे सिद्धांत आहेत काही, म्हणजे आपण असं म्हणतो काही जग हे सिद्धांत आणि प्रमेयांवर चालतं. सिद्धांत म्हणजे काय, तर की तुम्ही कितीही नाही म्हणा तो बदलत नाही. प्रमेय ही इन्व्हेंट होऊ शकतात, म्हणजे माझ्या गणितीच्या अभ्यासाप्रमाणे किंवा मला जे इक्वेशन प्रूव्ह करायचंय त्याप्रमाणे मी प्रमेय डेव्हलप करू शकतो. पण सिद्धांत ही गोष्ट अशी असते की जी तुम्ही कितीही त्याला हात लावायचा प्रयत्न केला तरी ती इतकी शाश्वत असते की ती कधीच बदलत नाही. ॲज अ ह्युमन बिंग म्हणून काही सिद्धांत आपल्याकडे असे आपण पाहिलेले आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर पतंजली योगसूत्र. आता तुम्ही मला म्हणाल की अरे बापरे, एकवीस दिवस आणि पतंजली योगसूत्र, अजिबात नाही. पतंजली योगसूत्र तुम्ही जर नीट वाचलत ना तर तुम्हाला जे काही पाहिजे ते, तुम्हाला पैसा पाहिजे तुम्ही पैसा डिझाईन करा, तुम्हाला फेम पाहिजे तुम्ही फेम डिझाईन करा, तुम्हाला ऍक्टर व्हायचे तुम्ही ऍक्टर ऍक्टिंगचं डिझाईन करा. तो सिक्वेन्सच इतका फंडामेंटली प्रूव्हन आहे की तुम्ही तो कितीही खोडायचा प्रयत्न करा तो खोडला जाऊ शकत नाही. सो सैद्धांतिक लेवलवरती जर विचार केला तर तुला काय मिळणार आहे असं जर तू म्हणलास तर तुला तो रिझर्वायर मिळणार आहे की तो सैद्धांतिक आहे, म्हणजे त्याला तू नाही म्हणतो म्हणून तो गायब नाही होणार आहे. It is there.
सो हा रिझर्वायर कसा शोधायचा, तो एम्ब्रेस कसा करायचा आणि तो कसा वापरायचा मुख्य म्हणजे, हे जर तुला कळलं तर मला नाही वाटत की तुला मला हे सतराशे कोर्सेस लावावे लागतील. सकाळी कसं उठावं गरज नाही आहे, मार्केटिंग कसं करावं गरज नाही आहे. मी तुला प्रूव्ह करून देऊ शकतो एकवीस दिवसानंतर की जर तुला असं वाटत असेल ना मला मार्केटिंग येत नाहीये, एकवीस दिवसाचा Program कर आणि तुला मी मार्केटिंग मधला म पण नाही शिकवणार, आणि तू एकवीस दिवसानंतर तूच मला सांग तू काय करतो. हा जो रिझर्वायर आहे ना, हा देण्याचं काम माझं आहे, तो तू घ्यायला येणार आहेस आणि बी शुअर तो तुला मिळणार आहे.